नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलेले आहे. शासनाकडून आपल्या मागणीची जोपर्यंत पूर्तता होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील असे मत त्यांनी व्यक्त केले आहे. 6 सप्टेंबरपासून अत्यावश्यक सेवा देखील बंद करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. यामुळे जनजीवन विस्कळीत होऊ शकते.
महाराष्ट्र राज्य संवर्ग कर्मचारी अधिकारी संघटनेतर्फे जो हा संप पुकारण्यात आलेला आहे, दिनांक 29/8/2024 पासून आम्ही बेमुदत संपावर गेलेलो आहे. आणि याच्यामध्ये आमचं म्हणजे मेन आमच्या मागण्या ज्या आहे त्या म्हणजे आमचा सेवार्थ ID, प्राण नंबर आणि त्यानंतर आमचं हे NPSचं खातं तयार करणे. आणि आता आम्ही आमच्यापैकी बऱ्याचशा लोकांना 10 ते 12 वर्ष सर्व्हिस होऊन गेलेली आहे. त्यांच्या पगारातून भविष्य निर्वाह निधीसाठी जे पैसे कपात होत आहे ते फक्त कपात करून ठेवण्यात आलेले आहे आणि ते कुठल्याही म्हणजे भविष्य निर्वाह निधीच्या कोणतंही अकाउंट नसल्यामुळं त्याच्यामध्ये ते जमा करण्यात आले नाही आणि त्याच्यामुळं त्या वरील जो अनुषंगिक लाभ आहे आणि जो व्याज वगैरे आहे ते आम्हाला कधी मिळालं नाही, अजूनपर्यंत आम्हाला ते मिळालं नाही. फक्त शासन स्तरावर वरती NPS लागू केल्याचं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे, परंतु अजूनही आमच्या संवर्ग कर्मचाऱ्यांचं NPSचं अकाउंट ओपन झालेलं नाही. त्यामुळे आम्ही हा बंद पुकारण्यात आले, आमच्याकडून हा बंद बेमुदत संप करण्यात आलेला आहे आणि हा संप असाच चालू राहणार आहे. जोपर्यंत शासन आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही तोपर्यंत हा असाच चालू राहणार आहे. आणि दिनांक 6 सप्टेंबरपासून आम्ही आता अत्यावश्यक सेवासुद्धा म्हणजे आमच्याकडनं बंद करणार आहे.
2 दिवसामध्ये गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. याकरता लागणाऱ्या गणपतीच्या प्रतिमा, मूर्त्या व्यावसायिकांनी ठिकठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहे. प्रामुख्याने वडवाला जीन, शंकर टाकीज परिसर, छत्रपती राजे शिवाजी महाराज चौक आणि शहराच्या इतर भागामध्ये देखील बाप्पाच्या मूर्त्या उपलब्ध झालेल्या आहे. अमरावती, अकोला, पुणे या ठिकाणाहून मूर्त्या आणण्यात आलेल्या आहे. तर विविध सार्वजनिक गणेशोत्सवांनी देखील जय्यत तयारी सुरू केलेली आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.